करावा लागणार नाही अशी आम्ही आशा करतो. धन्यवाद, आपण News18 लोकमतशी संवाद साधला त्यासाठी. आणि प्रशांत, आपल्याकडून देखील वेळोवेळी अशीच माहिती जाणून घेत राहू. तूर्त धन्यवाद या माहितीसाठी. आणि यानंतर बघणार आहोत पुढची महत्त्वाची बातमी. ड्रग्ज प्रकरणी शोविक चक्रवर्तीच्या अटकेची शक्यता या ठिकाणी वर्तवली शोविक चक्रवर्तीला ड्रग्ज प्रकरणी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि आता त्याच्या अटकेचीही शक्यता वर्तवली जाते. एनसीबीच्या कोठडी अहवालात शोविकचं नाव आलेलं आहे. एनसीबी कडून न्यायालयात कोठडी अहवाल सादर करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार आता शोविकला अटक होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. तर आज सकाळीच त्याला एनसीबीनं ताब्यात घेतलेलं आहे. घराची देखील झाडाझडती झालेली आहे आणि त्यानंतर त्याच्या अटकेचीही शक्यता वर्तवली जाते. एनसीबी कडून न्यायालयात कोठडी अहवाल सादर करण्यात आलेला आहे आणि या अहवालानुसार आता त्याला अटक होऊ शकते अशी शक्यता आहे. त्यामुळे एकूणच चक्रवर्ती कुटुंबियांच्या समस्येत आणखीन वाढ होताना बघायला मिळतीये. ड्रग्ज प्रकरणी शोविक चक्रवर्तीच्या अटकेची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. एनसीबी कडून सकाळी आपण पाहिलं त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि सोबतच त्याच्या घराचीही झाडाझडती झाली आणि त्यानंतर आता जो अहवाल या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे त्यानुसार त्याला अटक होऊ शकते असं देखील बोललं जात आहे. अजित मांढरे आपल्याला अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी. अजित.
स्वाती, जे एनसीबीने न्यायालयामध्ये रिमांड कॉपी त्या ठिकाणी दाखल केली होती कोर्टाच्या माहिती करता, त्यामध्ये स्पष्टपणे एनसीबीने शोविक चक्रवर्तीच्या नावाचा उल्लेख केलेला आहे. हे याकरता सांगतोय कारण का कालच जैद म्हणजे या प्रकरणातली पहिली अटक जी होती, जैद बिलोत्रा जो या प्रकरणातील ड्रग डीलर आहे असं म्हटलं जातंय, त्याला जेव्हा न्यायालयामध्ये हजर केलं गेलं होतं तेव्हा त्याच्या रिमांड कॉपीमध्ये शोविक चक्रवर्तीचं नाव समाविष्ट करण्यात आलं नव्हतं.
हो.
मात्र आज बशीत जो आहे त्या बशीतला जेव्हा न्यायालयामध्ये हजर केलं गेलं तेव्हा त्याच्या NCB remand कॉपीमध्ये शोविक चक्रवर्तीचं नाव समाविष्ट करण्यात आलं. एवढंच नाही तर शोविकच्या सांगण्यावरूनच बशीतने जैद आणि अब्बास लखानी यांच्याकडून अंमली पदार्थ घेतले, अंमली पदार्थ घेऊन ते विकले. त्याचबरोबर बशीतनेच शोविकच्या सांगण्यावरून सॅम्युअल मिरांडाला जवळपास 10 लाख रुपयांचे अंमली पदार्थ दिलेले आहेत आणि सॅम्युअल मिरांडाने शोविकच्या सांगण्यावरूनच बशीतला पैसे दिलेले आहेत. म्हणजे कुठे ना कुठेतरी अंमली पदार्थांचा मोठा व्यवहार झालेला आहे. अंमली पदार्थ जे आहेत त्यांचं सेवन केलं जातं, फक्त खरेदी नाही तर विक्री देखील केली जाते, असा देखील संशय जो आहे तो एनसीबीला आहे. एनसीबीने त्यांच्या रिमांड कॉपीमध्ये हे देखील स्पष्ट केलेलं आहे की शोविक व्यतिरिक्त हे जे चौघं आहेत त्याच पद्धतीने शोविक देखील यांच्या संपर्कामध्ये होता, पण यांनी बॉलिवूडमधील अनेक दिग्गज कलाकारांना अंमली पदार्थ विकल्याचा देखील आम्हाला संशय आहे. त्यामुळे यांनी अंमली पदार्थ आणले कुठून आणि कोणाला विकले आणि त्यांची काय क्वांटिटी होती, किती कोटी रुपयांचा व्यवहार आहे, या सगळ्याची आम्हाला चौकशी करायची आहे अशी मागणी न्यायालयामध्ये केलेली आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी showik chakraborty याचं आता थेट नाव या प्रकरणामध्ये आल्यानंतर NCBच्या अधिकाऱ्यांनी शोविकच्या सकाळी घरी त्या ठिकाणी छापा टाकला, सर्च ऑपरेशन केलं आणि 4 तासाच्या चौकशीनंतर शोविक चक्रवर्तीला घेऊन थेट त्यांच्या बलार्ड पियर ज्या ठिकाणी ऑफिस आहे त्या ठिकाणी ते आलेले आहेत. आज 3 वाजेपर्यंत न्यायालय सुरू आहे, त्यामुळे आज शोविकला न्यायालयामध्ये हजर करण्याची शक्यता जी आहे ती फार कमी आहे असं दिसतंय. त्यामुळे होऊ शकतं उद्या शोविक चक्रवर्तीला न्यायालयामध्ये हजर केलं जाईल.
बरं. अजित, धन्यवाद या माहितीसाठी. आणि आता संजय राऊत संवाद साधत आहेत, थेट जाऊया त्या ठिकाणी.
एक महिला है, उनका मैं आदर करता हूँ, कलाकार है, मैं आदर करता हूँ, लेकिन उनको धमकी क्यों दे?
जी सर. वो कह रही है सर कि किसी में अगर हिम्मत है तो मुझे रोक के दिखा किसी बाप में.
अरे अरे उसका बाप भी है ना, क्या वो बिन बाप की है क्या? मैं बोलूंगा तो उसको बुरा लगेगा. अगर ये किसी का बाप निकालती है क्योंकि वो महिला है, इसलिए अगर उसके खिलाफ कोई बोलेगा तो वो अपराध होता है.
जी.
लेकिन ये महिला हाँ कुछ भी अनाप शनाप बोल रही है किसी के बारे में, ये चलता है क्या? कोई ना कोई राजनीतिक दल या कोई पावर सेंटर उसको सपोर्ट करता है मुंबई के खिलाफ बोलने के लिए, इसलिए तो बोल रही है.
जी.
लेकिन ये महाराष्ट्र जो है छत्रपति शिवाजी महाराज का महाराष्ट्र है. ठीक है, आप बाप की भाषा करते हो तो ठीक है यार, देख लेंगे महाराष्ट्र को बाप है या नहीं.
सर, अगर कंगना रनौत मुंबई में आती है, क्या उनको रोका जाएगा?
अरे छोड़ दो, वो बाद में देख लेंगे.
Thank you sir.
तर संजय राऊतांचा हा संवाद आपण पाहिलेला आहे. कंगना रणावत प्रकरणी त्यांनी हा संवाद साधलेला आहे आणि ती जे ही विधानं करत आहे त्या पाठीमागे कोणती तरी शक्ती आहे, त्यामुळे ती अशी पद्धतीची प्रक्षोभक विधानं करत असल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय. तर कंगना रणावतच्या वक्तव्याशी सहमत असण्याचा प्रश्नच नसल्याचं आशिष शेलार यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्राबद्दल कोणतंही वक्तव्य करून शिकवण्याचा प्रयत्न करू नये असंही शेलार म्हणाले. सुशांत सिंग प्रकरणात वेगवेगळी वक्तव्य करून संभ्रम करण्याचा प्रयत्न सुरू आहे, मात्र कंगनाच्या आडून संजय राऊतांनी वार करू नये असंही आशिष शेलार यांनी सांगितलंय. तर कंगनाच्या आडून राऊतांनी वार करू नये असं आशिष शेलारांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक कंगनाच्या मुद्द्यावरून आमने सामने आल्याचं बघायला मिळतंय. मुंबईबद्दल कंगनानं जे विधान केलं होतं त्या पार्श्वभूमीवरती भाजपच्या काही नेत्यांनी कंगनाची बाजू घेतली होती आणि त्याचवरून आपण पाहतोय या ठिकाणी आशिष शेलारांनी अशा पद्धतीचं विधान केलेलं आहे. राऊतांना त्यांनी टोला हाणलेला आहे. तर राऊतांचं काय मत आहे हे काही वेळापूर्वीच आपण बघितलेलं आहे. त्यामुळे भाजप कुठेतरी कंगनाचं समर्थन करतंय, कंगनाच्या विधानाचं समर्थन करतंय असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती शेलारांनी हे विधान केलंय.
आणि बातमीसह बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत रहा News18 Lokmat.